नमस्कार, hi, hello, welcome to Ask in Detail, our famous YouTube channel Enriching Knowledge. जसं की आपण सर्वांनी या व्हिडिओचं थंबनेल बघितलंय, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अगदी काही मिनिटांमध्ये आपण आपल्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये किंवा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेऊ शकतो ॲज अ वोटर, म्हणजे मतदाता म्हणून. तर आपल्या नावाची नोंदणी कशी करायची, तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व माहिती मिळेल. अतिशय सोप्या पद्धतीने घर बसल्या मोबाईल, टॅबलेट किंवा लॅपटॉप वापरून आपण ही प्रोसेस कंप्लीट करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही, आपल्याला कुठला कागदी फॉर्म भरायची गरज नाहीये. आपल्याला वेळ नसेल तर आपण ही प्रक्रिया ऑनलाईन आपल्या घर बसल्या कधीही कोणत्याही वेळेला करू शकता, जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा. तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या की काय करायचे आणि कसं करायचे. आपल्याला इथे लिंक दिसत असेल mahaelection.gov.in citizen login. गुगलवर जायचंय आणि एवढंच टाईप करायचंय महा इलेक्शन्स. एवढं टाकलं तरी पहिली लिंक येऊन जाईल, त्यामध्ये आपल्याला एंटर करायचंय. इथे बघू शकता elector registration graduates and teachers constituency म्हणजेच पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ 2025-26च्या निवडणुकांमध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. तर कसं करायचंय सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या. इथे आधी निवडणूक कुठे चालू आहे आणि कशाची चालू आहे हे बघणं आपल्याला आवश्यक आहे. तर इथे दिसतंय पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही तीन विभागामध्ये आहे, पुणे विभाग, संभाजीनगर विभाग आणि नागपूर विभाग. त्यानंतर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही पुणे विभाग आणि नागपूर विभाग, सॉरी अमरावती विभागामध्ये होत आहेत. तर आपण आपल्या दोन्ही विभागामध्ये समजा जसं की पुणे विभाग, इथे दोन्ही विभागामध्ये म्हणजे याच विभागामध्ये दोन्ही निवडणुका होत आहेत, म्हणजे शिक्षक आणि पदवीधर. तर आपण शिक्षक आहात आणि पदवीधर आहात तर दोन्हीही आपण या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकता, कारण दोन्ही वेगळ्या प्रक्रिया आहेत आणि दोन्हीचे वेगळे मतदान आहेत. तर आता आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कसं आपण नाव टाकायचंय. तर दोन पद्धती तुमच्या समोर आहेत. व्हॉइस बेस्ड रजिस्ट्रेशन, अतिशय आजचा काळ ॲडव्हान्स झालेला आहे. IT टेकमुळे आपण सर्व प्रक्रिया घरबसल्या करू शकतो, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज अवेलेबल आहेत. दुसरी प्रक्रिया इथे बघू शकता, fetch documents and basic details via DigiLocker. आता किती जणांचं डिजी लॉकरवर अकाउंट असेल मला कल्पना नाही, पण तो देखील मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. पण आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट्रॅडिशनली ऑनलाईनच कसं सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण आपलं नाव नोंदवू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्या, इथे लॉग इन ही जी पहिली आपलं हे जे पहिलं वेब पेज आलेलं आहे त्यामध्ये लॉग इन कसं करायचंय. इथे बघा इलेक्टर लॉग इन आलेलं आहे. त्यानंतर दोन ऑप्शन आहेत, ग्रॅज्युएट्स कॉन्स्टिट्युएन्सी आणि टीचर्स कॉन्स्टिट्युएन्सी. त्यातलं ग्रॅज्युएट्स कॉन्स्टिट्युएन्सी निवडलेलं आहे, ठीक आहे. इथे आपल्याला नाव नोंदवायचंय, आपण नोंदवायचंय. इथे बघा मोबाईल नंबर टाकायचा आहे 10 अंकांचा. त्यानंतर इथे कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड टाकायचा खालच्या बॉक्समध्ये. त्यानंतर इथे I confirm नावाचं इथे एक बॉक्स आहे, त्यावर चेक करायचंय आणि नंतर करायचे प्रोसीड बटनवर क्लिक. तर चला आपण आपला सर्व डिटेल्स टाकूयात आणि आपण पुढच्या स्टेपवर जाऊयात.
त्यानंतर इथे आपल्याला विचारलं जाईल की आपण ऑलरेडी म्हणजे वोटर आहात का, तर यस, आपण वोटर आहोत म्हणूनच आपण इथे पदवीधर मतदारसंघात किंवा शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करू शकतो. तर पहिला ऑप्शन आहे तो सिलेक्ट तसाच राहायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला निवडायचा आहे आपला डिस्ट्रिक्ट, त्यानंतर आपली कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे आपला मतदारसंघ कोणता आहे, तालुका लेवलचा असतो जनरली. त्यानंतर पार्ट नंबर टाकायचा आहे आणि इथे खाली दिसते EPIC number म्हणजे आपला वोटर ID number आपल्या इलेक्शन कार्डवर असतो. आता यात फक्त एक गोष्ट तिथे नसते, म्हणजे इलेक्शन वोटर कार्डवर एक नंबर नाहीये, तो म्हणजे सिरियल नंबर. मग सिरियल नंबर कसा काढायचा, तर इथे बाजूलाच बघा एक लिंक ओपन केली आहे, नीट बघा, इलेक्टोरल सर्च एवढंच टाका, गुगलवर सर्च करा इलेक्टोरल सर्च आणि त्यानंतर इथे तुम्हाला टाकायचा आहे तुमचा वोटर ID number म्हणजे EPIC number टाकायचा आहे. त्यानंतर इथे राज्य निवडायचे, हा जो काही कॅप्चा कोड असेल तो इथे बाजूला टाकायचा आहे. त्यानंतर इथे सर्च बटन दाबायचंय, त्यानंतर तुमच्या समोर सिरियल नंबर येऊन जाईल, तो सिरियल नंबर कॉपी करायचा आणि इथे पेस्ट करायचा. त्यानंतर ह्या चेक बॉक्सवर क्लिक करायचंय आणि सेव्ह बटनवर क्लिक करायचंय. मग तुम्ही जाता पुढच्या स्टेपमध्ये. चला तर पुढच्या स्टेपवर जाऊयात. आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टेपमध्ये. इथे नीट बघू शकता, मी तुम्हाला सांगितलं होतं की डीजी लॉकर, इथे बघा DigiLocker yes, DigiLocker yes, इथे कंटिन्यू जर केलं तर तुमच्या डीजी लॉकरच्या अकाउंटवरून ऑटोमॅटिकली तुमची जी काही पूर्ण माहिती आहे ती इकडे सगळी कॉपी पेस्ट केली जाते, आपोआप सर्व माहिती कॅच केली जाते, तुमचं फेच केली जाते, आपण म्हणतो इथे बघा शब्द फेच केली जाते, म्हणजे इथे तुम्हाला सगळी माहिती भरत बसण्याची गरज नाहीये. ती मेथड सुद्धा मी सांगेन, पण सध्या ही मेथड बघून घेऊयात. नीट बघा, इथे टाकायचे तुम्हाला ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे कोणती, कोणत्या विभागातलं तुम्हाला तुम्ही कोणत्या विभागातले आहात. त्यानंतर इथे बघा तुम्हाला टाकायचं आहे फर्स्ट नेम, इथे टाईप केलं फर्स्ट नेम की आपोआप इकडे मराठीमध्ये येऊन जाईल. मिडल नेम टाईप करायचे म्हणजे वडिलांचं नाव, त्यानंतर ते आपोआप मराठीमध्ये इथे येऊन जाईल. लास्ट नेम म्हणजे आडनाव टाकायचे, ते देखील मराठीमध्ये इकडे आपोआप येऊन जाईल. आता इथे प्रश्न विचारला आहे रिलेशन टाईप. रिलेशन टाईप म्हणजे तुमच्या वोटर ID वर तुमच्या नावाच्या नंतर कोणाचं नाव आहे, तर इथे रिलेशन बघा, वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे का नवऱ्याचं नाव आहे, तर इथे तुम्ही टाकू शकता जे असेल ते. मग आता इथे फादर जनरली आपण घेतो, तर इथे फादर टाकायचे रिलेशनमध्ये. त्यानंतर इथे रिलेशन नेम म्हणजे वडिलांचं नाव टाकायचे पूर्ण. त्यानंतर जेंडर, तुमचं जे काही जेंडर असेल ते. त्यानंतर तुमची इथे जन्मदिनांक टाकायचं आहे म्हणजे तुमची जन्मतारीख. त्यानंतर आपोआप वय येऊन जाईल. नंतर इथे टाकायचं आहे तुम्हाला तुमचा पत्ता, हाऊस ॲड्रेस, रस्ता, गाव, post office, police station, pin code. त्यानंतर इथे राज्य सिलेक्ट करायचं लिस्टमधून. त्यानंतर इथे येऊन जाईल जिल्हा आणि इथे येऊन जाईल तालुका.
त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे इथे बघा क्वालिफिकेशन टाकायचं आहे आपल्याला. शिक्षण जे झाले ते डिग्री झालेली, समजा bachelor of arts, bachelor of commerce, bachelor of science वगैरे. त्यानंतर ऑक्युपेशन म्हणजे सध्या तुम्ही काय करता. त्यानंतर इथे टाकायचं आहे डिसेबिलिटी वगैरे असेल नसेल तर इथे सोडून द्या, नसेल तर सोडून द्यायचं ह्या फील्डला. त्यानंतर लँडलाईन नंबर असेल तर ठीक आहे, नाही तर राहू द्या. त्यानंतर इथे टाकायचा अल्टरनेट मोबाईल नंबर. त्यानंतर इथे टाकायचा आहे ईमेल ID number, असेल तर ठीक, नाही तर सोडून देऊ शकता. की ग्रॅज्युएशन डिटेल, विद्यापीठ कोणतं आहे ते आपोआप मराठीमध्ये त्याचं नाव येऊन जाईल. डिग्री कधी झाली, त्यानंतर इथे विचारते वर्ष कोणतं आणि कोणत्या वर्षी म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही ती डिग्री केलेली आहे कंप्लीट. इथे विचारलंय माझं नाव इथे रजिस्टर मी केलेलं नाही, म्हणजे तुम्ही या पदवीधर मतदारसंघामध्ये आता सध्याच्या निवडणुकीसाठी कुठे नाव नोंदवलेलं नाहीये, तर ऑप्शन करेक्ट इथे निवडलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही तुमचं प्लेस टाकायचं म्हणजे आपल्या गावाचं नाव इथे टाकायचे, हे दोन्ही पण चेक बॉक्स सिलेक्ट करायचे आणि क्लिक करायचं आहे सबमिटवर. ठीक आहे, चला तर मग ही सगळी प्रक्रिया करून पुढे जाऊयात. आता इथे वर आपण पुढच्या स्टेपमध्ये आल्यानंतर इथे सर्व माहिती तुम्हाला दिसते, ती सर्व माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे, पूर्ण चेक करायची आहे, सर्व माहिती भरलेली बरोबर आहे किंवा नाही. त्यानंतर ही शेवटची स्टेप आहे. आता यामध्ये बघा इथे काय करायचंय, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा फोटो टाकायचा आहे, पासपोर्ट फोटो JPEG size मध्ये असला पाहिजे, 100 KB मध्ये. आता तुम्हाला हे सर्व करायचं असेल तर अतिशय सोपं ऍप्लिकेशन सांगतो, त्याचं नाव आहे डॉक स्कॅनर. मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर एक छोटासा पासपोर्ट फोटो, त्यात फोटो काढून घ्या. त्यानंतर इथे बघा सही असते, कागदावर सही करा, त्या डॉक स्कॅनर मधून सही सुद्धा कॅप्चर म्हणजे फोटो काढून घ्या. त्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आहे ते त्याचा देखील फोटो डॉक स्कॅनर मध्ये काढून घ्या. त्याची साईज शेअर करताना बरोबर 200 KB करून घ्या. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ, आधार कार्ड वगैरे घ्या, PDF मध्ये 200 KB मध्ये करून घ्या डॉक स्कॅनर मध्ये. आणि सर्वात शेवटी इथे ते आधार कार्ड हे काय करायचं आपल्याला अपलोड करायचे. आणि इथे लास्टला विचारते मॅरेज सर्टिफिकेट, जर महिला असाल, नावामध्ये बदल असेल तर इथे तुम्हाला हे आवश्यक आहे, नसेल तरी ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही अप्लाय करू शकता. तर आपल्याला ही प्रोसेस सगळी करायची अतिशय सोपं आहे. डॉक स्कॅनर ॲप वापरा आणि करा. नसेल तर अजून पुन्हा एक सोपा मार्ग, इथे डिजिलॉकर मधून सर्व माहिती तुम्ही अगदी क्षणामध्ये ही इकडे घेऊ शकता. बस सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुमच्या समोर सबमिट बटन केल्यानंतर हा ऑप्शन येतो, म्हणजे हा मेसेज येतो की रजिस्ट्रेशन सबमिटेड. हा तुमचा अक्नॉलेजमेंट नंबर आहे ज्याला तुम्ही कॉपी करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे स्टेटस चेक करत राहायचे, होमवर जायचं, स्टेटस चेक करत राहायचा. तुमच्या ईमेल ID वर सुद्धा माहिती येते आणि मेसेज सुद्धा येतो, तर चेक करा. अतिशय सोपी प्रोसेस आहे. आणि दुसरा पर्याय होता डिजिलॉकर थ्रू, त्याचा व्हिडिओ लगेच नेक्स्ट येऊन जाईल तुम्हाला, लिंकवर क्लिक करा आणि तो पण देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. Thanks for watching, bye for now.